बघा आलो इकडं खण घ्यायला. मग आलत्या आपल्या आईबाया, ओळखीच्या कोणच नाही त्या, पण आपल्या गावातल्या आहेत त्या. फक्त ह्यातल्या दोन तेवढ्या ओळखीच्या आहेत त्या. हो का, ह्या इकडे दोन दिसते ते का, त्या तेवढ्या ओळखीच्या आहेत त्या. आणि ह्या काय बोलत नाही त्या, ह्या व्यस्त आहेत त्या हो. ती खण काढायला द्यायला येते ती जाते ती, बोलत नाही ती आपल्याला. रागाला गेला का आमच्यावर हो?
कशाला रागाला जातोय?
बहादरणीनं पाठी भरून शिना खण घेतलं बघा, चौघी पाच जणीचं खण घेतलं म्हणल्यावर ह्यानी काय तर जरा कमी करायला पाहिजे का नाही वीस? कमी फिमी कोणालाच नाही, योग्य दर आहे सगळ्याला, कोणाला कमी पण नाही आणि कोणाला जास्त पण नाही, कोणीच रागाला जाय नको आहे का नाही. तर आपल्या शेजारी जवळच घर आहे ते, इथं आम्ही कुंभारच म्हणतो, पण ह्यांचं नाव आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणचाला तुम्ही कुंभारच कसं म्हणताय, तर तसं नाही, सगळं आपुट गाव त्यांना तसंच त्याच नावानं ओळखतंय. पण आम्ही आपलं ताय म्हणतो, ते आपल्याला ताय म्हणते त्या, ज्या ते नावं आहे ती नावं सगळ्याला जायती, पण कसं आहे नावाकडे कशाला जायचं आहे, ताय म्हणल्यानंतर ना चालतंय की. तशा त्या माझ्यापेक्षा जरा मोठ्या आहेत त्या, उंचीला मी हाय मोठी त्यांच्यापेक्षा, पण वयानं माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्या. माझ्या लग्नाच्या आधी त्यांचं लग्न झालंय, पाच सहा वर्ष अगोदर झाले, लय पण नाही तुम्ही म्हणता लय झाले का. तर बहिणीनं खण न्यायला आलती बघा, इथं घेतलं पण खण. सगळी म्हणली म्हणजे आत्याचं दुखदुखी होती खण घेऊ का न ग, तरी पण घेतला खण. म्हणजे वयस्कर असते ती, त्यांना विचारलं घेऊ का आत्यांचं खण, मग ते म्हणल्या नेऊन शिना पूजा निसतं. म्हणजे कोण कोण म्हणतो तर मामा आपलं असं झालं ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, पण कसं असतं अनुभव नसतो म्हणून शिना माणूस कुठं तर जरा दबून राहतं, पण जाणत्यांना विचारल्यानंतर ना ती दबाव किंवा भ्या असतं ती सगळं जातं. मित्रांनो जरा बरं वाटतं बरं का, अशी जरा आपल्याला भेटली बोलली तर बरं वाटतं. तर ह्या सगळ्यात ह्या आजी जरा मला वयस्कर वाटते त्या आपल्या आईवणी. होय मावशी तुमचं नाव काय सांगा घ्यावं, गप्पच बसते त्या सगळे. कोणाचं हाय काय कसं काय सांगा बरं, गावातली जायती हो आपल्या, पण मी पण कुठं जात नाही घर सोडून शिना, कधी गेलीच नाही घर सोडून शिना. घर ती काय म्हणते ती माहेर आणि माहेर ती घर, कधीच आपण कुठं जात नाही. फक्त काय कामं असली तर बाहेर जातो, नाही तर गावात पण जायचं काय प्रसंग येत नाही. आणि यंदाच्या वर्षी व्यवसायाला जायचं तर आपल्याला अशी अडचण असल्यामुळं बरीच जण म्हणली की आत्याचं पाळलंय म्हणल्यानंतर ना मामाचं पण पाळा, म्हणून शिना बघा घरचं द्यावं असतेलं आणि जी आपल्या घरी तिथं आपल्या आजूबाजूला बायका असतेल्या त्यांनाच व्यवसायचं. तर मावशी मी काय जायची नाही, तुम्ही या व्यवसायाला आमच्या घरी याव सगळीजण. काय कोण बोला नाही, <laughs> गप्पच बसते ते, मीच एकटी बडा बडा करते कवाच्यानं, कोणच बोल नाही, कसं करायचं.
होय होय होय
हे तायडी तर बघा तिकडे तोंड करते हो काय तायडे, दीदी दीदी काय बोलत नाही, गप्पच बसली की ती गेली की तिकडे निघून शिना. तर मैत्रिणीनं सगळ्यांनी जावा, सण साजरा करा आनंदानं. आणि अजून एक बारा आपल्या संक्रांतीच्या लय लय शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड सगळ्याला बोला. आता घरी जायची वेळ झाली, आपल्या जरशा वाट बघते त्या, शेरड वाट बघते ती. या घेतलं की खण ह्या का ह्या इथं घेतलं आणि आणायला पण म्हणजे ह्यांनी म्हणत होतं जात चालत कुठं लय लांब जायचंय. चला म्हणलं गाडीवर चालत कवा जाऊन कवा येऊ, परत घरची कामं कवा करू. असते ती घ्या अडचण वा, प्रत्येकाच्या मागं कामं तर प्रत्येकाला जायती. तर ह्या मावश्या काय आपल्याला बोलत नाही त्या, मी एकटीच बडाबडा करते कवाच्यानं. तर चला जाऊया आपण आपल्या घरी. काय आली बघा बहिणीनं खण घेऊन एकदाची. आणलं माझं पण आणलं, जावचं पण आणलं, वहिनीचं पण आणलं, जाऊन आणलं एक बार बघा. आणताना पण मुलकाची आपदा झाली, उगाच नेलं वाटायला लागलं ह्यांना. गाडीवर सगळं लागलं हालायला, टोकरीवर आपलं आणलं असतं टेन्शन नव्हतं, दमानं आणावं लागतं व. आली ठेवलं, आता जाती शेरड ही सुडती, शेरडाचा उकूत झालाय सकाळ धरणं, शेरडाला काय नाही. ती बायमा पण गेली माहेरला, तिची काय दोन तीन माझी काय ही तीन आहे ती ही सुडती गे, तिची वाट बघत कुठवर वाट बघत बसू. तर गेलती तिथं पण आया बाया चांगलं बोलल्या. म्हणजे कसं असतं जरा बघण्यात माणसाच्या बदल होतो का नाही, त्यावेळेस मनाला बरं वाटतं. कुणीही असू द्या, कुणालाही गोड बोलल्यानंतर ना जरा मनाला बरं वाटतं. तिथे गेल्यानंतर ना सगळी गोड बोलायला लागली, लय भारी वाटलं. अहो डोक्यात काय विचार असते तर ते निघून जात्यात, विचार प्रत्येकाच्याच असतात व. पण बाहेर गेल्यानंतर ना आपल्याला जर चांगलं बोलल्यानंतर ना लय बरं वाटतं बरं का, लय म्हणून तर लय भारी वाटतं. सण सुद्धा आलाय तरी आपल्या मागलं काय काम जात नाही. हाताला बांगडी नाही अजून, सगळ्यांनी बांगड्या भरल्या, काय म्हणते चुड पाटल्या आणल्या, ती खणच नुसतं आणल्या तर अजून चुडा नाही पाटल्या नाही. हाताला तर मेहंदी कुठं दिसते का, मेहंदी नाही काय नाही, काय सुद्धा अजून आणलं नाही. सगळ्या बाया नटून नटून आलत्या आणि मीच इकडे गेली आपली ही साडी नेसून शिना सोनन नानन. खरं ही सण एकदम महत्वाचा असतो बायसाठी, कारण की ही सण म्हणजे आईचं लेणं आपलं जी काय हाय डागडागिना साडी म्हणा, हाताना आपण आपल्या नवऱ्याला मागते त्या बायका, घ्या सण आलाय बांगड्याला पैसे द्या, नाहीतर डागदागिना घ्या. डागदागिना राहू द्यावं, ही जी काय हाय हीच मोठा आहे आपल्यासाठी डागदागिना. पण कसं असतं चार आया बायात गेल्यानंतर ना वाटतं असावं आपल्याला पण, पण तसं काय नाही. आयुष्याचा जोडीदार जर चांगला असेल ना तर ह्या डागाची काय एवढी म्हणजे गरज लागत नाही. आपला मेन आयुष्याचा जोडीदार चांगला लाग पाहिजे. मित्रांनो तिथं गेल्यानंतर ना जरा पहिल्यांदा वेगळं वाटलं मला वातावरण, पण जसं जसं जरा म्हणजे टायमिंग होईल तसं तसं चेहऱ्यावर एक म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद यायला लागला. एकीमेकीला हळदी कुंकू लावायला लागलो, बोललो, ओळखी झाल्या, मस्त गावातल्याच आहेत त्या सगळी, पण ही जरा लांबची होती त्यामुळं त्यातल्या दोघींच्या ओळखी होत्या, बाकीच्यांच्या काही ओळखी नव्हत्या बघा. तरी पण मला त्या मावशी चांगलं बोलल्या. त्यातली एक मावशी मात्र जरा वयस्कर आहे, ती एकदम त्यांच्या चेहऱ्यावर एवढं हसू छान होतं, एवढं म्हणजे सांगण्याच्या पलीकडलं. त्यांना बघितल्यानंतर ना जरा मला ध्यान झालं माझ्या आईचं. थोडक्यात सांगते बरं का, आईचं ध्यान झालं मला, कारण की माझी पण आई बोलायला लागली की पहिल्यांदा हसती. तर मित्रांनो कसं आली बघा घरी. घरी आल्यानंतर ना काय सांगू तुम्हाला, जुती गेली माहेरला, मग ही सोडली की आपली शर्ट शर्ट दिसना ती साहेब दिसते तर दिसत. तर हिथं एक शेळी खाती या, ही म्हणजे माझी शेळी खाती या, आणि तिथं तीन हाय ती ज्योतीची. तेव्हा तिथं तिची शेळी लय आगाव आहे, सारखं घराचं वाट काढती या, म्हणून तिला बांधलीच बघा. बांधल्यानंतर ना लागली खायला, तेव्हा कशी खायला लागली हाय का. तिच्याकडं ना तिचं लिकरू हाय, पलीकडे तिची बहीण आहे, अशा त्या बहिणी मायलेकी लागल्या त्या खायला, आणि आपल्या मायलेकी हो का इकडं आहे त्या ह्या तीन. आपल्याला काय लय शरड नाही ती एक शिळी, तिची दोन पिली, आणि इकडे साहेब उभारले तया. कसं आहे वातावरण एकदम रम्य.
एकदम भारी आहे ना. तर जोडा शेळ्यांचं देखील येत आहे बरं का हिला.
मग ना तू जोडाय ना गवे, आ सांगा बरं तुम्ही.
मग आता आपली शेळी या शेळीची कोण मावशी झाली का काकी झाली?
त्या दोघी जावा जावा त्या.
जावा जावा झाले का?
<laughs> हा, आम्ही दोघी जावा जावा म्हणल्यावर त्या दोघी दोघी पण जावा जावा. होय
परफेक्ट ना ते बा.
परफेक्ट ना, त्याचा काय विषय नाही बरं का बहिणीनं. सकाळ धरणं शरडासनी काय नव्हतं, आणून टाकलं होतं मी, पण कसं झालंय कसं झालंय अं, रोज सवय लागली त्यांना हिंडवायची, आणि आता बांधून टाकलं की खात नाही त्या, म्हणून तिची वाट बघितली, तिची काय यायचं दिसेना, म्हणून शिना म्हणलं आता आपण सोडावं. तर गेल्यानंतर ना हळदी कुंकाचा कार्यक्रम पण एकदम भारी झाला बहिणीनं. अं, कोण कोण म्हणते ती पौर्णिमा लागायच्या अगोदर खणं आणायचं, म्हणून शिना हो का जाऊन शिना आणलं, माझं आणलं, वहिनीचं आणलं, जुतीचं आणलं, आत्याचं पण आणलं, चौघींची आणली. आत्याचा काय पूजाच आहे, पण वहिनी म्हणली आता तुम्ही चाललाय ना म्हणल्यावर आणा माझा पण. तिघींचं पण चौघींचं पण आणलं बघा. आणल्यानंतर ना आपल्याला कोण बसू द्यायचं आहे व, कामं आपल्याला मागं वाढते ती या, बसू द्यायचं ती बी आपल्याला. लय हुशार माणसं आहे ती हो, सांगून उपयोग नाही बघा. दम दम.